नमस्कार आणि सुस्वागतम. Welcome back to my YouTube channel Shine with क्षितिजामध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. हा व्लॉग दोन कारणांसाठी स्पेशल आहे. पहिलं कारण म्हणजे मला Kotak Education Foundationमध्ये 5 वर्ष पूर्ण झाले आणि त्यामुळे आमच्या फाउंडेशनमध्ये फेलिसिटेशन होतं. आमच्या फाउंडेशनला 18 वर्ष खरं तर पूर्ण झाले आहेत आणि त्यानिमित्ताने हे फेलिसिटेशन होतं. प्लस या फेलिसिटेशनला प्रथमेश आला होता आणि त्याने तिथे येऊन मला सरप्राईज दिलं. आम्ही छान डान्स केला आणि बरंच काही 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 झालं, हे तुम्हाला इथे पुढे बघायला मिळेलच. Kotak Education Foundation माझ्यासाठी खरंच खूप स्पेशल आहे, कारण आता 5 वर्षांहून अधिक काळ तिथे काम केल्यानंतर ती माझी दुसरी फॅमिली झाली आहे. सो हा व्लॉग नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला हे कसं वाटलं, कारण बऱ्याच जणांना माहीत नाही आहे अजूनही की मी जॉब करते. खूप लोकांना असं वाटतं की मी फक्त फोटोशूट करते किंवा फक्त रील्स करते, तर असं नाही आहे. मी 9 ते 5 जॉब करते आणि गेली 5-5.5 वर्ष हे करते. याच्या पुढेही मला करायचं आहे. सो व्लॉग नक्की बघा आणि कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका.
Sir, ma'am, you should trust me. ये जो सरप्राइज एलिमेंट सिर्फ आपने डाल दिया ना, बहुत लोगों ने आके मुझे पूछा क्या पगार बढ़ने वाला है, कुछ गिफ्ट मिलने वाला है, बोनस अनाउंसमेंट होगा. एंड मोर और ये भी कनेक्शन है कि गणेश सर के स्पीच के बाद है, मतलब डेफिनेटली ये पगार ही बढ़ाएंगे. बट गाइस, दिल थाम के बैठिए. Sorry sir,
Alka Pagare madam तो आ गई.
पगार तो मिल गया. यस. सो गाइस, दिल थाम के बैठिए, अभी आने वाले हैं एक सेलिब्रिटी. आप गेस करिए, ये सेलिब्रिटी वो है जिन्होंने हिंदी और मराठी फिल्मों में आग लगाई है. ये सिर्फ अपने एक डायलॉग से आपको हंसा नहीं रुला सकते हैं. इन्होंने अपने बम्बैया स्टाइल में हिंदी को फेमस किया है. मैं उनका एक डायलॉग बोलने की कोशिश करती हूँ जो मैं अपने एनजीओ के साथ बहुत रिलेट करती हूँ. अरे हम गरीब हुए तो क्या हुआ, दिल से अमीर है. और कुछ बोलूं या आप समझ गए? समझ गए? तो थोड़ा म्युझिक हो जाए और उन्हें हम स्टेज पे बुलाते हैं.
दिन हा सोन्याचा आणलास तू, साई ह्याला आपला मानलास तू.
राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री सच्चिदानंद साईनाथ महाराज.
ये जिंकून आलं या साई तुझं लेकरू, जिंकून आलं या साई तुझं लेकरू, जिंकून आलं या साई तुझं लेकरू, जिंकून आलं या साई तुझं लेकरू.
Thank you. I think अभी आपको इंट्रोडक्शन की ज़रूरत नहीं है. टैलेंट जिसके रगों रगों में भरा है, हिंदी और मराठी का जो परफेक्ट कॉम्बिनेशन है, none other than Prathamesh Parab.
मैं अपने बीवी से सुनते रहता हूँ बहुत सारी चीज़ें आपकी, बड़ी बड़ी काम आप कर रहे हो और जिस समाज को आप बड़ा कर रहे हो वो बहुत इम्पोर्टेंट है, क्योंकि मैं भी एक चौल का लड़का हूँ और मुझे पता है जब चौल में कोई ऐसा बोलने आता है कि यहाँ पे ऐसा ऐसा जॉब मिलेगा, ये मिलेगा, आप इंटरव्यू लोगे, तो कोई विश्वास नहीं करता. तो आपका काम इतना डिफ़िकल्ट है और इतना आप माहिर हो उसमें. So thank you so much और हमारे जैसे लड़कों को आप लोग बड़ा कर रहे हो. So thank you so much, thank you.
Prathamesh, आम्ही तुला असंच सोडणार नाही आहोत. आम्हाला तुझे काहीतरी फेमस डायलॉग ऐकायचे.
येस, मी ऐकवणारच, नाही तर मला घरी पण जायचं आहे नंतर. जेवणही आता तीच करते सध्या, त्याच्यामुळे मला ऐकवायला लागेल. सो एक डायलॉग मला असं वाटतं की तुम्हा सगळ्यांना जो रिलेट होईल असा डायलॉग. अरे हम गरीब हुए तो क्या हुए, दिल से आमिर है आमिर. अरे हम काले हुए तो क्या हुए, दिल वाले हैं हम, तेरे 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 चाहने वाले हैं. अरे हम जिएंगे अपनी मर्जी से और तुम पर मरेंगे भी अपनी मर्जी से. चले हवा दे. Thank you so much, thank you.
एकदा मी तुझा डायलॉग बोलायचा प्रयत्न केला, पण मला इतका चांगला जमला नाही.
नाही मग कसा जमेल तुला?
पण
तू प्रथमेश परब थोडी आहेस.
तेच ना, म्हणून आता आम्हाला प्रथमेश परबच्या तोंडून आई बाबा आणि साईबाबा ऐकायचंय.
अरे वा, येस, नक्की. कोण कोण साईबाबाचा भक्त आहे इथे? वा वा वा, मी पण आहे. आणि आईबाबांचे भक्त तर सगळेच असतात. सो आता मी पराजूचं नाव घेऊ शकतो का ना माहीत नाही, घेऊ ना? नाही तर घरी जाऊन पडायची. आई बाबा आणि साईबाबाची शपथ, नाही त्या शाकालच्या पोरीला त्याच्या नाकावर टिचून पटून दाखवला ना तर नावाचा दगडू शांताराम परब नाही आपण.
इतना में छोड़ दे क्या प्रथमेश को? नहीं? ओके. आम्हाला तुझा एक डान्स पण बघायचा आहे.
डान्स बघायचा आहे?
येस, आणि तो पण फेमस वाला.
फेमस वाला बघायचा?
फेमस वाला.
बर बरं, डान्स करायला मला माझी पार्टनर लागेल.
पण ती सध्या आता KEF म्हणजे आमच्या ताब्यात आहे.
हा. हा का? मग तुम्ही काय घ्याल तिला माझ्याकडे, माझ्या टीममध्ये घ्यायला?
आम्हाला अजून एक कुठला तरी तुझा डायलॉग ऐकावा लागेल.
अजून एक डायलॉग?
हो.
बर, तुम्ही सगळ्यांनी टकाटक बघितलं का? एक छान विषयावर तो सिनेमा होता, त्याच्यातला एक छोटासा डायलॉग मी तुम्हाला ऐकून दाखवतो. आयुष्यात तीनच गोष्टी लय भारी, चहा संखारी, सनीवर सवारी आणि क्षितिजा आपली लय भारी.
जा, दिली तुला तुझी प्राजू म्हणजे आमची Kshitija.
Thank you, thank you so much, thank you.
DJ वाला बाबू गाना बजा दे.
हा, एक मिनिट, तिला यावं लागेल.
रंग बावऱ्या स्वप्नांना सांगा रे सांगा, कुंदकळ्यांना वेलींना सांगा रे सांगा.
हे भास होते कसे, हे नाव ओठी कुणाचे, का सांग वेड्या मना, मला भान नाही जगाचे. मला वेड लागले प्रेमाचे,
मला वेड लागले प्रेमाचे,
प्रेमाचे, प्रेमाचे.
गॉसिप पण सांगत असते खूप. मी बऱ्यापैकी लोकांना नावांनी ओळखतो, चेहरे माझ्या लक्षात नसेल, पण ह्याने हे केलं, त्याने ते केलं, त्याने मला आज हे बोललं, किंवा मला असं वाटतं की तुमची शिफ्ट 9 ते 5 असते ना, नंतर माझी चालू होते 6 नंतर.
सो 6 नंतर पुढचं सगळं KEF मला तिकडे ऐकायला मिळतं. पण बऱ्याच गोष्टी चांगल्या असतात, म्हणजे एक साधारण 30% गोष्ट ज्या असतात त्या
चांगल्या.
बघा, मी तर काय बोललो नाही, मला पुढचं वाक्य बोलायला दिलं नाही या लोकांनी, पण खरंच चांगल्या असतात गोष्टी. आणि खूप माणसं आहेत ज्यांना मी नावाने ओळखतो, काही लोकांना चेहऱ्याने, काही काही लोकांनी आमच्या लग्नात डान्स पण केला होता, सो ते पण माझ्या लक्षात आहेत. आणि इथे जे कॉम्पिटिशन्स होतात त्याच्याबद्दल पण ती सांगत असते. म्हणजे उन्नती तिचं, मला वाटतं तिचं इंटरव्हेन्शन होतं, तिने ते चांगलं परफॉर्म करतात. IT department आहे ते चांगलं परफॉर्म करतात. आणि
एजाज भाई, क्या हुआ? फोन किया था क्या?
हां, प्रमोशन, अच्छा तुम्ही आहेत का ITचे? अरे वा. मी फक्त कॉलेजमध्ये असताना IT विषय टाळला होता, म्हटलं कठीण असतं म्हणून नको. नाही, पण खरंच खूप चांगल्या चांगल्या गोष्टी सांगत असते ती. आणि मी तेच, मला असं वाटतं की तिच्या प्रेमात पडण्याचं एक महत्त्वाचं कारण KEFचं काम पण आहे, कारण ती ज्या प्रकारे काम करते. सो KEFला खरंच thank you so much की माझ्या आयुष्यात एवढी सुंदर मुलगी तुम्ही आणून दिली. Thank you.
Prathamesh, हम और एक चीज़ जानना चाहते हैं, जैसे आप एक्टर हो, क्षितिजा एक NGO में काम करती है, आपके दोनों के फील्ड्स डिफरेंट है, आप दोनों वर्क लाइफ बैलेंस कैसे करते हो?
नहीं, बहुत डिफिकल्ट होता है एक्चुअली. कोई भी पहले तो क्या होता है, आता तुमचे आई बाबा जेव्हा असतात किंवा भाऊ असतो तेव्हा आपण कन्सिडर करत नाही, ठीक आहे यार माझं नाही आहे किंवा माझं शूटिंग आहे किंवा माझं हे आहे माझं ते आहे. पण आता बायको आल्यानंतर थोडं जबाबदारीने वागायला लागतं, थोडंसं सुट्ट्या आधीपासून काढाव्या लागतात. आणि कधी तरी पण काय काय सुट्ट्या आमच्या मिस होतात, पण तरी आम्ही ट्राय करतो की जास्तीत जास्त टाईम एकमेकांसोबत स्पेंड करू. आणि ज्या प्रकारचं तिचं काम आहे, एक शनिवार रविवार आम्हाला मोस्टली फ्री मिळतो. सो आम्ही ट्राय करतो की शनिवार रविवार कुठेतरी बाहेर जाऊ. मग आम्ही ड्राईव्ह करत लोणावळ्याला जातो, दुसरीकडे कुठे जाऊ शकत नाही कारण तेच एक जवळ आहे प्लेस. सो आम्ही तिकडे जातो, टाईम स्पेंड करतो. आणि तिकडे पण मग लोणावळ्यात पण आम्ही KEFच्या गोष्टी ऐकतो की किती छान आहे KEF, अशीच थंडी ऑफिसमध्ये पण असते, तिला ACचा कसा त्रास होतो, मग ती लोकांना सांगते की AC बंद करा किंवा कमी करा, पण ते लोक बंद करत नाहीत. मग ती माझे जॅकेट चोरते, मग ते जे सगळे जॅकेट्स ती घालून येते ऑफिसमध्ये ते सगळे माझे असतात. सो अशा बऱ्याच चर्चा आमच्या विकेंडला पण KEF बद्दल होत असतात. पण मला असं वाटतं की एक अंडरस्टँडिंग जी असते रिलेशनशिपमध्ये ती तिच्या साईडने पण आहे, माझ्या साईडने पण आहे. म्हणजे आज पहिल्यांदा म्हणजे एक 3 वर्ष ती मला सांगते की ये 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 ये, पण पण पहिल्यांदा येतोय. पण ती माझ्या प्रत्येक प्रीमियरला असते, प्रत्येक अवॉर्ड शोला असते. सो
आम्हाला माहिती आहे तू ह्या वर्षी का आलायस.
का ग?
मला माहिती आहे, मी सांगते तुला, तू कंप्लीट कर.
येस. येस. अरे बापरे, आता राईट साईडने पण अटॅक आहे माझ्या, लेफ्टचं ठीक आहे. तर मला मला एवढंच सांगायचं आहे, ज्यांचं कोणाचं लग्न होईल त्यांनी हे सगळं बॅलन्स करणं फार गरजेचं आहे. आणि मी ते माझं तर पहिलंच लग्न आहे, म्हणजे पहिलं आणि शेवटचं लग्न आहे, तर ते मी बॅलन्स करायचा प्रयत्न करतोय आणि I hope की इथून पुढेही करत राहील.
Thank you. Kshitija, Prathamesh को हमने हमेशा अलग अलग अवतार में देखा है. कभी वो पूरे बाल कट करता है, कभी बहुत बाल बढ़ाता है, तो उसको रिकग्नाइज करने में हमको भी प्रॉब्लम होता है, तो आपकी क्या हालत होती होगी? मुझे जानना है ये प्रथमेश रिअल लाईफ और ऑन स्क्रीन कैसे है?
Hello, hi, thank you so much.
चांगलं बोला.
घरी जायचं आहे ना? ॲक्च्युली खूप वेळा डिफिकल्ट होतं, कारण मी त्याला मे बी आत्ता या लुकमध्ये बघते आणि संध्याकाळी तो वेगळ्या लुकमध्ये असेल, कारण ती रिक्वायरमेंट असते त्याच्या त्याच्या शूटची. पण तो बऱ्याचदा सांगतो असं असं आहे, फोटो पाठवतो. आणि सुरुवातीला मी म्हणजे एकदा तर त्यांनी पूर्ण केस वगैरे काढले होते एका फिल्मसाठी आणि त्याच्यामुळे आमचं लग्न पुढे गेलं, कारण मला हाच लुक हवा होता लग्नामध्ये.
म्हणजे तुम्हाला कळलं, माझे केस जास्त इम्पॉर्टंट आहे तिच्यासाठी.
सो त्याच्यामुळे आमचं लग्न पुढे गेलं होतं. पण आत्ता मला हॅबिट झाले त्याच्या प्रोफेशनची, लुक्सची वगैरे. आणि जसा तुम्हाला तो ऑनस्क्रीन दिसतो, दगडू म्हणा किंवा असा खूप हॅपी गो लकी, तो तसाच आहे. पण बऱ्यापैकी तो शांतसुद्धा आहे, रिझर्वड आहे, कुठेही उथळ नाही आहे. बऱ्यापैकी म्हणजे सतत तो काहीतरी फनी, सतत कॉमेडी करतो असं नाही आहे. तो शांत आहे, is a good listener, खूप छान माझंच ऐकून घेतो असं नाही आहे.
लिस्नर तर यावंच लागतं, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, पुरुषांना, हा ना, पुरुषांना सगळ्यांना माहीत असेल, प्रत्येक पुरुष हा गुड लिस्नर असावाच लागतो. <laughs>
सो बऱ्यापैकी सिमिलॅरिटीज आहेत, पण शांत आणि थोडासा रिझर्व पण आहे.
प्रथमेश, आम्हाला पण जाणून घ्यायचं आहे, जी आम्हाला नेहमी प्रोफेशनल, सॉफ्ट स्पोकन दिसणारी क्षितिजा घरी कशी असते?
सॉफ्ट स्पोकन मध्येच ती मला ओरडते. नाही पण खरं सांगू का, म्हणजे इतकी अंडरस्टँडिंग मुलगी आहे. मला असं वाटतं की तुमचे आई बाबा तुमच्या आजूबाजूला जे आहेत ते तुमच्यावर सतत संस्कार करत असतात आणि तसे मुलगा किंवा मुलगी बनत असते. तो क्षितिजाचे आई बाबा, क्षितिजाच्या आजूबाजूला जी माणसं आहेत ती खूप शिकवणारी आहेत तिला. आणि तिला एवढं शिकवलं लोकांनी की याच्या पुढे तिने मला एक पण घेतला की आता प्रथमेशला तर शिकवूनच राहील.
सो ती मला सतत शिकवत असते आणि जशी बायको असते तशी ती आहे, छान, सुंदर आणि कधी कधी रागवणारी, पण त्याच्यात मजा आहे मला असं वाटतं.
ओके, सो हमको पता चला कि ये आपका शादी का मंथ है, you are completing 1 year of your marriage. तो हमारे महाराष्ट्रियन में एक रिचुअल है, हम लोग है ना मराठी में जिसको उखाणा घेणं मन बोलते हैं, तो we would like and request you both to take एक एक उखाणा होऊन जाऊ दे.
अरे बापरे, तू घेतेस का पहिला? मी मोबाईल घेतो कारण मी लिहिलं आहे.
उखाणा म्हणजे Kotak Education Foundation आहे माझं दुसरं घर. इथे सगळेच बसलेत माझ्या घरचे. प्रथमेश बघतोस ना, सेकंड फॅमिली खूप मोठी आहे.
खूप खर्च आहे, नशीब आहे सगळ्यांना आले लग्नाला.
Kotak Education Foundation आहे माझं दुसरं घर. इथे सगळेच बसलेत माझ्या घरचे. प्रथमेशला बघून पुन्हा पुन्हा म्हणावेसे वाटते, मला वेड लागले प्रेमाचे.
बरं, या सगळ्यात मी थोडासा वीक आहे, त्याच्यामुळे मला समजून घ्या. डान्स बिन्स मला येतो, हे सगळं मला येत नाही, कारण मी तेच म्हटलं पहिलंच लग्न आहे माझं. चंद्रासारखी शीतल आणि सूर्या एवढी तेजस्वी, चंद्रासारखी शीतल सूर्या एवढी तेजस्वी, आई बाबा आणि साईबाबाचं शपथ घेऊन क्षितिजाचं नाव घेतो कोटक फाउंडेशनच्या दिवशी. आवडलं ना? Yes, thank you so. परत घ्यायला लावू नका.
Thank you. So आता माझा शेवटचा प्रश्न. आज 18 वर्ष कोटकला झाली आहेत आणि जसं तुला माहितीच आहे, मला पण माहिती आहे तुझं इकडे येण्याचं कारण. आज क्षितिजाला 5 वर्ष पूर्ण झाली आहेत कोटक एज्युकेशन फाउंडेशनमध्ये. सो तुला कसं वाटतंय आज तिचं 5 वर्ष ह्या सेक्टरमध्ये काम जे तिचं चालू आहे, तू जसं तिने तुला सांगितलं असेल भरपूर सक्सेस स्टोरीज पण मला माहिती आहे तुझ्याकडे आहेत आमच्या कोटकच्या. सो आज तुला कसं वाटतंय इथे येऊन?
नाही, खूप भारी वाटतंय खरं तर. तिचं जे काम आहे ते मला असं वाटतं सतत चालू राहणार आहे. 5 वर्ष आता काहीच नाही आहे मला असं वाटतं, अजून खूप वर्ष ती काम करत राहणार आहे कोटकसाठी. आणि मी जसं म्हणालो ना की मी स्वतः चाळीतला मुलगा आहे आणि मी स्वतः बघितलेलं आहे स्ट्रगल काय असतं. आणि जेव्हा ती स्टोरीज सांगते की कोणीतरी मुलगा होता जो चाळीत कुठेतरी त्यांना दिसला, त्याला आधी यायचं नव्हतं, मग तो आला आणि आता तो कुठेतरी हॉटेल मॅनेजमेंट करून, हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करून कुठल्या तरी हॉटेलला चांगला कामाला आहे आणि त्याला असे असे पैसे मिळतात, त्याला टिप्सचे वेगळे पैसे मिळतात. सो तो काही पैसे घरी देतो, म्हणजे त्यांना जर 15,000 जरी मिळाले तरी त्यांच्यासाठी खूप असतात. सो ते मला असं वाटतं की फार, कारण काय आहे ना, शेवटी एक NGOने सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं शिक्षण देणं तर आहेच, पण त्याच्याही पलीकडे जाऊन त्यांना एक इन्कम देणं फार गरजेचं आहे आणि त्याच्यावर पण तुम्ही सगळे फोकस करता. आणि क्षितिजा 5 वर्ष काय अजून खूप वर्ष हे काम करत राहणार आहे मला असं वाटतं. आणि तिने इतकं NGO seriously घेतलंय की तिने माझ्यावरच लग्न केलं NGO.
म्हणजे ह्याचंही लाईफ चेंज करून टाकू आपण, जसं इतरांचं लाईफ चेंज करून टाकते सतत, तसं ह्याचंही लाईफ चेंज करून टाकू. सो तो मला असं वाटतं की 5 वर्ष आता काहीच नाही आहेत, अजून खूप वर्ष मी येत राहणार आहे इकडे आणि ती सुद्धा इकडेच असणार आहे, याचं प्रॉमिस मी तुम्हाला देतो.
Thank you, thank you.
फक्त तुम्ही पगार मेंटेन ठेवा, म्हणजे ती तसं राहील इथे.
जितकी कमिटमेंट तू क्षितिजाबद्दल दिलीस तितकी आम्ही स्वतः HRला नाही दिली आहे. So thank you. Now I request our dearest Jayashree ma'am to please come on stage and award Kshitija for her 5 years tenure and also felicitate Prathamesh for coming here in Kotak Education Foundation for the 18th Foundation Day.
Finally हे बघते आहे. मगाशी जेव्हा माझं सगळं फेलिसिटेशन झालं होतं, आम्ही घाईघाईत पासपोर्टसाठी निघालो, पण हे आत्ता मी बघते आणि मी 4 वाजता रिटर्न आले, परफॉर्मन्सेस एन्जॉय केले. खूप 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 छान वाटतं, स्पेशल वाटतं जेव्हा आपण एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये 5 वर्ष काम करतो आणि नंतर ती तुमची सेकंड फॅमिली होते. सो I very excited पुढच्या 10-15 वर्षासाठी. Thank you so much.
2019मध्ये मी Kotak Education Foundation join केलं होतं आणि मला खरंच कल्पना नव्हती की मी इतका काळ इथे काम करणार आहे. जेव्हा मी हे जॉईन केलं तेव्हा खरं तर मी अगदीच एक 24, 23, 24 वर्षाची होते. पण या 5-5.5 वर्षात मी माणूस म्हणून खरंच खूप प्रगल्भ झाले. कारण ज्या मुलांसोबत आम्ही काम करतो, मी उन्नती इंटरव्हेन्शनमध्ये आहे, जिथे आम्ही 18 ते 25 वयोगटातील बिलो पॉवर्टी लाईन स्टुडंट्स जे आहेत, जे स्कूल कॉलेज ड्रॉपआउट आहेत किंवा जस्ट त्यांचं ग्रॅज्युएशन झालं आहे, यांना आम्ही वोकेशनल ट्रेनिंग किंवा एक डोमेन रिलेटेड ट्रेनिंग देऊन जॉब प्लेसमेंट देतो आणि हे सगळं फ्री ऑफ कॉस्ट असतं. सो गेल्या 5 वर्षात मी साधारण 12 ते 15 हजार स्टुडंट्सला ट्रेनिंग दिलं आहे आणि त्यांची प्लेसमेंटसुद्धा झाली आहे. त्यामुळे हे असं काहीतरी काम करायला खरंच खूप मजा येते. बऱ्याचदा मला विचारतात हा प्रश्न की तू आत्ता जॉब का करतेस, तू फुल टाईम व्लॉगिंग का करत नाही आहेस? तर माझं तेव्हाही तेच उत्तर होतं, आत्ताही तेच आहे आणि यापुढेही तेच असेल की हे सगळं माझी पॅशन आहे. म्हणजे व्लॉग करणं किंवा कोलॅबरेशन्स, रील्स असतात, फोटोशूट्स असतात, ही माझी आवड आहे, पॅशन आहे. पण त्याहून जास्त पॅशन आहे की सोशल वर्कमध्ये यूथसाठी काम करणं. त्यामुळे 9 ते 5 काम करायला मला कधीच कंटाळा येत नाही किंवा येणारही नाही आहे. हे बऱ्याचदा लोकांचं असं असतं की 9 ते 5मध्ये स्वतःला का बांधून घ्यायचं वगैरे, तर मला हे बांधून घ्यायला आवडतं, कारण त्या 9 ते 5मध्ये खूप मोठा इम्पॅक्ट सोसायटीमध्ये व्हायला मदत होते. खूप मुलांना प्लेसमेंट मिळते, त्यांना जॉब मिळतो, त्यांना त्यांचं करिअर सुरुवात करायला मिळते, त्यांच्या फॅमिलीला एक स्टेबिलिटी मिळते. आणि हे काम करताना आपल्याकडनं एक खारीचा वाटा उचलला जातो, आपल्याकडून एक छोटासा इम्पॅक्ट समाजामध्ये होतं. ही जी भावना असते ती मला असं वाटतं त्या 9 ते 5मध्ये येते. आणि घरी आल्यानंतरसुद्धा ते एक सॅटिस्फॅक्शन मिळतं की आजच्या दिवसात आपण कोणाच्या तरी लाईफमध्ये थोडासा काहीतरी प्रभाव टाकण्यासाठी मदत केली आहे. सो गेल्या 5 वर्षात खूप खूप 5 वर्षाच्या खूप आठवणी आहेत आणि ह्या आठवणी, हे लर्निंग्स घेऊन मी अजून पुढची 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, I don't know, जितके वर्ष जमेल तितके वर्ष या सोशल सेक्टरमध्ये काम करण्याचा प्रयत्न करेन. कसा वाटला तुम्हाला ब्लॉग? मला कमेंट्समध्ये नक्की कळवा तुम्हाला कसा वाटला आणि आमचा परफॉर्मन्स कसा वाटला. मधले जे जोक्स होते प्रथमेशने क्रॅक केलेले आणि त्याच्यासाठी ऑडियन्समधून ज्या उत्स्फूर्त टाळ्या शिट्ट्या आल्या होत्या ते कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि लवकरच भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत stay tune with Shine with Kshitija. Thank you.